हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आषाढ महिना चालू आहे आणि शुभ महिना म्हणजे सगळेच महिने शुभ असतात, पण या महिन्यामध्ये आपण सवाष्णी जेवण घालतो, गुरुपौर्णिमा असते, बऱ्याच आषाढी एकादशी असते, असे खूप मोठे मोठे सण वगैरे असतात. आणि त्याचबरोबर ना आपण आपल्या घराचं उंबरठा लेपन कसं करायचं यावरती आजचा व्हिडिओ आहे. थंबनेल बघून तुम्हाला कळालेलंच असेल, पण आजच्या व्हिडिओमध्ये ना डिटेलमध्ये मी तुम्हाला काय म्हणू शकतो आपण उंबरठा लेपन कसं करायचं ते तर सांगणारच आहे, पण त्याबद्दल घराला उंबरठा का असावा, त्याचं काय महत्त्व आहे, या छोट्या छोट्या गोष्टीही थोड्याशा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा आणि चला, आणि त्याचा नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळेल. कारण की एखादी आपण खूप छान अशी प्रसन्न गोष्ट बघितली ना की आपल्याला नक्कीच पॉझिटिव्ह वाटतं आणि पॉझिटिव्ह वाटल्यामुळे सगळ्याच गोष्टी पॉझिटिव्ह घडत असतात. सो व्हिडिओला अजिबात वेळ न घालवता आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. तर या ठिकाणी ना उंबरठा लेपन करण्यासाठी हळद घेतलेली आहे वाटीमध्ये एका, त्याचबरोबर गोमूत्र घ्यायचं आहे, तेही एका जिथे सगळं देवाचं सामान मिळतं ना तिथे मिळतं. गुलाबजल घेतलेलं आहे या ठिकाणी. बरेच जण यामध्ये चंदनाची पावडर पण टाकतात, सुवासिक अत्तर पण टाकतात, जेणेकरून उंबरठ्याचाही मस्त असा सुवास येतो. आणि माझ्याकडे आता फक्त गोमूत्र आणि गुलाबजल आणि हळद होती, सो मी ते तीन टाकलेलं आहे. हळद ही अँटीऑक्सिडंट असते, अँटीबॅक्टेरियल असते, त्यामुळे आपल्या उंबरठ्याला लावणं खूप फायदेशीर असतं ते. उंबरठा लाकडाचा असा असलाच पाहिजे, नसेल तर आपला जो काही आपल्या काय म्हणू शकतो आपण, ही फरशी तुम्हाला दिसते तो असला तरी कडप्प्याचा तो असला तरीही चालेल. तर या ठिकाणी सगळ्यात पहिले उंबरठा आणि बाहेरचं अंगण ते व्यवस्थित स्वच्छ धुतलेलं असावं जेव्हा कधीही आपण उंबरठा लेपन करतो. उंबरठा लेपन कायम गुरुवारी, शुक्रवार किंवा मंगळवार या दिवशी करावं. दर गुरुवारी केलं तरी अतिउत्तम. आता आषाढ महिना चालू आहे, सवाष्णी जेवण आपण घालतो त्या दिवशी तर अवश्य करायला पाहिजे. आता त्याचबरोबर उद्या गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमेच्या दिवशीही उंबरठा लेपन करा तुम्ही, खूप छान वाटतं. आणि ना ज्यावेळेस आपण ते हळदीचं लेपन करतो ना ते जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको, अशा प्रकारे एकसारखं पसरवता येईल ना असं पाहिजे. आणि सुकण्यासाठी त्याला 15 ते 20 मिनटं आपण वेळ द्यायचा. बघू शकतात खूप सुंदर दिसतं. जर लाकडी असतं ना तर आणखीनच सुंदर दिसतं, पण आपला कडप्याचा जरी असेल तरी तो शेवटी उंबरठा आहे आणि त्यामुळे आपण उंबरठा लेपन तरी करायलाच हवं. चला आता उंबरठा का बसवतात हे तुमच्यासोबत शेअर करते, पण जोपर्यंत आपल्या हळदीचं लेपन सुकतंय तोपर्यंत आपण उंबऱ्याच्या बाहेर छान अशी रांगोळीही काढूया.
तर उंबरा म्हणजे काय, तर लाकडी दाराची जी चौकट असायची पूर्वीच्या काळी, आता तशी नसते पण काहींच्या घराला असेल, तर त्या चौकटीच्या खालच्या बाजूला जे जाड, रुंद आणि सपाट लाकूड असतं त्याला आपण उंबरा म्हणतो. पूर्वीच्या काळात ना उंबरा हा उंबराच्या खोडापासून बनवला जायचा, त्यामुळे त्याला उंबरा असं नाव पडलं. उंबरा वृक्ष हा कृतिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्याच्या औदुंबर या नावाने त्याला शुभ आणि धार्मिक असं अधिष्ठानही प्राप्त झालेलं असतं. त्यामुळे आपला जो उंबरा आहे तोही शुभ कार्यासाठी त्याची शुभ पूजा करूनच आपण कोणत्याही शुभ कार्याची पूजा करत असतो. उंबऱ्यावरती आपण लक्ष्मीचे पावलं लावलेले असतात, स्वस्तिक काढलेलं असतं, अशा बऱ्याच शुभ गोष्टी असतात, कारण की तिथूनच आपली लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते. तर पूर्वीच्या काळी ना सकाळ गृहिणी रोज सकाळी उंबऱ्याची पूजा न चुकता करायच्या, कारण की उंबरठ्यावर नृसिंह लक्ष्मीचे स्थान असते, चौकटीवर गणेशाचे स्थान असते, घरात कोण कसं काय घेऊन जातंय त्यावर त्यांचं ध्यान असतं, त्यामुळे उंबऱ्याची पूजा करत असायचे. उंबरठ्याला भरपूर असे त्याचे अर्थ होतात. पहिले चौकटीबाहेर पाऊल टाकायला पूर्वी कोणाचीही हिंमत होत नव्हती. 7च्या आत घरात यायचं ही पहिलीची रीत होती. पूर्वी बायका म्हणायच्या की आमच्या उंबरठ्याचा गुण आहे, आमच्या घराचा उंबरठा ओलांडून लेक घरात आली की तिला आमचे गुण लागलेच म्हणून समजा. असं बरंच काय काय उंबरठ्याचा प्रतिष्ठा हा मानला जायचा. ज्या घराला उंबरठा नाही ते घर ते काय घर ना म्हणावं का, असंही पूर्वीच्या काळी असायचं. आताही बरेच फ्लॅट आले, सिस्टीम आली, तरीही लोक आवर्जून लाकडाचा उंबरठा बसवून घेतात. आणि त्याचबरोबर नववधू घराच्या उंबरठ्यावर ठेवलेले माप ओलांडत घरात प्रवेश करायचे. उंबऱ्याला गृहीत धरत आपण बरेचसे शुभ अशुभ संकेत मानत असतो. घरातल्या उंबऱ्याच्या खूप साऱ्या त्या भूमिका असल्या तरीही उंबऱ्याला असते ती एक मर्यादा, सीमारेषा असते. आणि उंबरा म्हणजे आपल्याला भानावर आणणारी नेमकी गोष्ट. उंबरा म्हणजे लक्ष्मण रेषा. जे जे अपवित्र असेल, वाईट असेल, त्या वस्तू असतील, विचार असतील, त्या उंबऱ्याच्या आत त्यांना थारा नाही आणि आसराही नाही. तर त्यामुळे म्हणजेच उंबरा म्हणजेच मर्यादा. जशी नदीला दोन काठांची मर्यादा असते, सागराला किनाऱ्याची मर्यादा असते, तसेच घरालाही उंबऱ्याची मर्यादा असते. ज्यावेळी नदी सागर मर्यादा ओलांडतात तेव्हा जलप्रलय येतो. तसेच उंबऱ्याच्या मर्यादा ओलांडले की कुटुंबावरही संकट येते. म्हणूनच आपण आपली संस्कृती जपली तर पुढील पिढी त्याकडनं आदर्श घेईल. म्हणूनच आपण आहे ना आपली पिढी म्हणजे आपली जे संस्कार आहे, ज्या चालीरीती आहे त्या जपल्या पाहिजे. आता हे झालं सगळं आपल्या जुन्या काळातल्या लोकांचं म्हणणं. एकूणच काय मर्यादा प्रभू श्री रामांनी पाळली, आपण ती ध्यानात ठेवून उंबरा ओलांडताना मर्यादेचं भान ठेवू, हे देखील आपण पाळायला हवं. खैर असो, सागवान असो, तसेच लाकडाचे उंबरठे दरवाजाला बसवायला हवे. आता ही जरी परंपरा झाली तरी आणखी त्याचे शास्त्रीय कारण असंही आहे. आपण उंबरठ्यावरती गोमूत्र, हळदीचं लेपन करतो. हळदी अँटीबॅक्टेरियल असते, त्यामुळे घरात किडे मुंग्या येत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही रांगोळी काढली जाते, उंबरठा सुशोभित केला जातो. त्यामुळे एकतर येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीचं लक्ष उंबरठ्यावर जातं, त्यामुळे उंबरठ्याला बसवलेलं लाकूड ते त्यांच्या पायाला लागत नाही. माणूस जो आहे तो पाऊल उचलून घरात टाकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, इतकंच छान सुंदर लेपन केलेलं असतं, रांगोळी काढलेली असते, मन अगदी प्रसन्न होऊन जातं. बाहेरून कोणी कितीही व त्याच्या डोक्यात कसेही वाईट विचार असले तरी त्या उंबरा बघून त्याच्या मनातले वाईट विचारही निघून जातात आणि त्याबरोबर त्यालाही प्रसन्न वाटतं. तो बाहेरचे विचार बाहेरच सोडतो आणि घरात येताना त्याचे प्रसन्न विचारच घरात घेऊन येतो. ही पूर्वीच्या काळातल्या लोकांची मेंटॅलिटी असायची आणि अगदी ते बरोबर आहे. सो चला, इथं छान अशी रांगोळी काढून झाली असता. चला, छान अशी रांगोळी काढून झाली आणि रांगोळी काढल्यानंतर अगदीच आपलं मन प्रसन्न होतं. उंबरठ्यावरतीही छान रांगोळी काढली. आता हळदी कुंकू अक्षता वाहायच्या आहे, अर्पण करायचे आहे. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना आधीच मी लक्ष्मीचे जे पावलं असतात ते लावलेले होते. बरेच जण या ठिकाणी चांदीची पावलंही लावतात. जसं आपली ऐपत आहे, जसं आपल्याकडं आहे तसं आपण करायचं. आणि त्याच बाजूला स्वस्तिक पण काढलेलं आहे, त्याचंही पूजन करायचं. लक्ष्मीच्या पावलांवरती फुलं अर्पण केलेले आहे. त्याचनंतर त्या छान अशा उंबरठ्याचीही पूजा करायची, धूप लावायची आहे आणि त्यानंतर दिव्याने छान अशी ओवाळून घ्यायचं, नमस्कार करायचा आणि माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी बोलायचं आहे की माता लक्ष्मी तू आमच्या घरात ये, आमच्या सगळ्यांना आनंदी ठेव, सुखी ठेव, एवढीच तुमच्याकडे प्रार्थना आहे. असं खूप छान पद्धतीने आपल्या उंबऱ्याची पूजा करून आपण आपल्या लक्ष्मीला घरामध्ये आमंत्रित करायचं आहे. त्याचबरोबर ना घरात येणारी या सगळ्या गोष्टींनी ना घरात येणारी निगेटिव्हिटी आपोआपच दूर होते, पॉझिटिव्हिटी येते. हे सगळं बघितल्यामुळे आपोआप मन प्रसन्न होतं आणि नक्की तुम्ही एकदा करून बघा, तुम्हालाही तितकंच छान वाटेल, खूप सुंदर असं वाटतं. आणि ज्या दिवशी अमावस्या असते, पौर्णिमा असते, गुरुवार या दिवशी तर करायचंच. त्याचबरोबर आषाढ महिना आहे, खूप छान असे महिना आहे. या दिवशी सवाष्णी जेवू घालतात, त्यावेळेस आपल्या घरात सवाष्णी येणार आहे, त्या दिवशीही तुम्ही उंबरठा लेपन करू शकता. तुम्ही सकाळी सकाळी लवकर उठून किंवा संध्याकाळच्या वेळेस कधीही करू शकतात, आपल्या मनावरती आहे. त्यानंतर मी इकडे धूप लावला, दिवा लावलेला आहे, कापूर जाळला आणि छान असं उंबरठ्याचा नमस्कार करून प्रार्थना केलेली आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी बोलवलेलं आहे. सो कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, काही चुकलं असेल तर नक्की माफ करा. चला.